नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला शेतकरी मित्र या युट्यूब चॅनलवरती. मी पंकज चव्हाण.
मी राहुल चोथे.
तर आज आपण आलो आहोत पेरूच्या प्लॉटवरती. ही व्हरायटी आहे तैवान पिंक. साधारणतः 10 बाय 4 वरती यांनी लागवड केलेली आहे.
4 फूट हे अंतर आहे, 10 फूट हे अंतर आहे.
आणि याची लागवड करण्याची पद्धत आहे ती 4 फुटाचं रोपामधलं अंतर आणि 10 फुटाचं बेडमधलं अंतर आहे. तर आता बघा, साधारणतः एक 4 महिन्याचा प्लॉट झालेला आहे साधारणतः हा.
हा, तर पहिलं फळ धरायचं नाही आपल्याला, तर फळ हे काढून टाकणार आहे. हे पहिलं फळ म्हणजे काय होतं, झाडाची जी ग्रोथ आहे ना ती ग्रोथ पहिलं फळ थांबवतोय, त्यामुळे पहिलं फळ धरून फायदा नाही मित्रांनो. आपल्याला याचं फळ काढून याची छाटणी करून प्रत्येक झाड थोडं उचलून घ्यायचं मित्रांनो, आणि नंतरचं फळ धरायचं एक वर्ष झाल्यानंतर झाडाचं.
हो, आणि
म्हणजे झाडाची कॅपॅसिटी जी फळ धरायची असते ना, या फांद्या ज्या असतात ना मित्रांनो, याची कॅपॅसिटी कमी आहे आता.
मजबूत होणं महत्वाचं आहे. आता हे जे फळ धरले आलेलं आहे ना, हे काढून घ्यायचंय, हे शेतकऱ्यांनी काढून घ्यायचंय, कारण की त्याने काय होतं की झाडाची हाईट वाढत नाहीये आणि जेणेकरून हाईट खुटते झाडाची.
हे काढावं लागेल. हा,
झाड पूर्णपणे बहरलं पाहिजे, पूर्ण वाढलं पाहिजे, त्यासाठी हे फळ काढून टाकायचं असतं.
आपण म्हणतो ना जसं घराचा पाया मजबूत असतो तसं पण झाडाचा पाया मजबूत राहायला पाहिजे. म्हणजे झाडाचं खोड आहे ना, खोडावर डिपेंड आहे तुमचं मित्रांनो. झाड किती फळ तोलतंय हे फार महत्वाचं आहे मित्रांनो, कारण हे झाड आहे 4 महिन्याचं, आज खूप याला फळं लागलेले आहे, त्याच्या फांद्या अजून काय एवढा स्ट्रॉंग नाही मित्रांनो. याला झिरबावून चौथी सोडून वॉटर सोल्युबल सोडून तो थोडं सक्षम करावं लागेल मित्रांनो, झाड एक स्ट्रॉंग करावं लागेल. त्यामुळे याला हिची छाटणी करून हिचे फळं काढून घ्यावं लागतील मित्रांनो.
आणि त्यात त्यांनी बघा, आता तुम्ही बघू शकता आंतरपीक लावलेलं आहे, भुईमुग, उन्हाळी भुईमुग लावलेला आहे त्यांनी आंतरपीक म्हणून. आणि त्यात आपण जे म्हणतो गवताचं व्यवस्थापन त्यांनी केलेलं नाहीये. आणि भुईमुगामध्ये तणनाशक म्हणून आपण हा
तर याच्यात रिकमेंड नाहीये कोणतं, म्हणजे लेबल क्लेम नाही कोणता, पण शेतकरी मित्रांनी प्रॅक्टिकली असं केलेलं आहे मित्रांनो. शाखेत खूप वापरलेलं आहे मित्रांनो, आणि फ्युजी फ्लेक्स पण वापरलेलं आहे. सिजांटाचं फ्युजी फ्लेक्स आणि आदमाचं शाखेत आहे मित्रांनो.
फ्युजफ्लेक्स आदामाचं.
शाखेत नाही वापरायचं मित्रांनो, कारण आपण आंतरपीक घेतलं याच्यात, आपल्याला फक्त फ्युजी फ्लेक्सच मारते मित्रांनो. आणि झाडाला उडू नये म्हणून आपण ती कॅप पण घालू शकतो मित्रांनो, तर त्या तेवढा पट्टा घेऊन चालू शकतो आपण हार्बिक साईडचा आणि फ्युजी फ्लेक्सचा मित्रांनो.
आणि जसं आता पेरूवरती आपण चर्चा करणार आहे, तर पेरूला साधारणतः मिक्स मायक्रोन्युट्रिएंट झिंक जास्त प्रमाणात होणारी डेफिशियन्सी म्हणजे झिंकची डेफिशियन्सी पेरूवर आढळते. आणि ते विशेष म्हणजे ते पानांचं लाल पडणं, किंवा आता हा बघा, हा नवीन फुटलेला पालवा आहे, याच्यामुळे याच्यावरती कुठल्याही प्रकारची डेफिशियन्सी नाहीये. पण साधारणतः जसं जसं वय होत चालतं पेरूचं, तसं तसं त्याची डेफिशियन्सी लेवल दिसायला चालू होते. आता काही ठिकाणी पानं असे कुरतडले गेलेले आहेत.
कुरतडलेले गेलेलं आहे.
ह्या गोष्टी कशामुळे आहेत? हे जे आंतरपीक त्यांनी घेतले त्याच्यामुळेही त्या पेरूवरती अटॅक होऊ शकतो किंवा प्रादुर्भाव पडू शकतो.
बरोबर बरोबर
त्यासाठी मग जे तुम्ही आंतरपीक घेताय त्यालाही योग्य वेळी फवारणी करणं खूप आवश्यक आहे, जेणेकरून आपलं जे महत्वाचं पीक आहे त्याला कुठल्याही प्रकारची हानी होणार नाही किंवा कुठल्याही प्रकारचं त्याला नुकसान होणार नाहीये.
मित्रांनो.
तर मित्रांनो, ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या.
इथं पण आळी पडलेली मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आळीचा प्रादुर्भाव टेम्परेचरमुळे वाढलेला आहे. आणि आपण इथं कुठल्याही प्रकारचं कीटकनाशक घेऊ शकता, प्रोपेक्स सुपर घेऊ शकता किंवा तुम्ही कोराजन घेऊ शकता किंवा तुम्ही डेलिगेट घेऊ शकता किंवा हमला पण घेऊ शकता तुम्ही मित्रांनो. एखादं बुरशीनाशक जोड त्याला M45 इंडोफिलचं घेऊ शकता आणि एखादं प्लांट ग्रोथ रेग्युलेटर पण घेऊ शकता, बायोजम इसाबियन आणि अम्बिशन.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला शेतकरी मित्र हा आमचा चॅनल आहे. धन्यवाद.
धन्यवाद मित्रांनो.